वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नंदुरबार नगरीमध्ये विठ्ठल रायाची लोकार्पण सोहळा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या समवेत संपन्न झाला. नंदुरबार नगरी धुळे चौफुली येथे विठुरायाचे आगमन झाले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी, शिवसेना जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, माजी नगरसेवक कैलास पाटील, कुणालभाऊ वसावे, मोहित राजपूत आदी नगरसेवक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने मिरवणुकीसाठी सज्ज होते. यावेळी परिसरातील हरिभक्त परायण भजनी मंडळ उपस्थित होते. टाळ मृदुंगाच्या गजरात ही मिरवणूक वाघेश्वरी चौफुलीपासून ते अंधारे स्टॉप येथून शिवाजी नाट्य मंदिराजवळ विठुरायाला टाळ मृदुंगाच्या गजरात आणण्यात आले. सहा जुलै रोजी आमदार चंद्रकांत रघुवंशी व नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते पूजा अर्चा करून परिसरातील व नंदुरबार नगरीतील अनेक नागरिकांच्या तसेच भक्तांच्या उपस्थितीत विठुरायाच्या मूर्तीचे लोकार्पण करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.